श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत शास्त्रात शुक्रग्रहाला विशेष महत्त्व आहे शुक्राला धन सौंदर्य प्रेम विलासता आणि कलेचे प्रतीक मानले जाते एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रग्रहाने वृषभ राशीत प्रवेश केला आहे तर बुधदेव राशीत विराजमान आहेत आणि एकतीस मेला वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत तर दुसरीकडे सूर्यदेवानेही चौदा मेला वृषभ राशीत प्रवेश केला आहे त्यामुळे राशीत शुक्र बुध आणि सूर्यदेवाची युती होणार असून त्रिगृही योग निर्माण होणार आहे या योगाच्या निर्मितीमुळे काही राशींना जबरदस्त फायदा होण्याची शक्यता आहे चला तर पाहूया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ते या राशींना मिळणार दुप्पट लाभ वृषभ राशी ना त्रिग्रही योग बनल्याने या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये बरेच फायदे मिळण्याची शक्यता आहे परदेशात नोकरीची संधी मिळू शकते व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो नवीन व्यवसाय सुरू करू शकता परदेशात मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकतं तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे तुमचे धैर्य सामर्थ्य आणि आत्मविश्वास देखील देखील वाढू शकतो तुमच्या मेहनतीचे भरपूर पैसे तुम्ही कमवू शकता मिथून राशी त्रिग्रही योग बनल्याने मिथून राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ नौ शकतात नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळू शकतात तुम्ही व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी प्रवास करू शकता तुम्हाला प्रवास शुभसिद्ध होऊ शकतो या कालावधीत तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये बरेच सकारात्मक परिणाम दिसून येऊ हो शकतात पैशाशी संबंधित योजना यशस्वी होऊ शकतात तुम्हाला अपार संपत्ती मिळू हो शकते वैयक्तिक जीवनात आनंदही राहू शकता सिंहराशी राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने सुखाचे दिवस पाहायला मिळू हो शकतात आनी में होने ही। पैसे ही मिलू शक्ता। या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये दुप्पट फायदा होण्याची शक्यता आहे अडकलेले पैसेही परत मिळू शकतात तुम्हाला यावेळी काम आणि व्यवसायात चांगले यश मिळू शकते तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात नोकरीच्या क्षेत्रात तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आणि तुमचे उत्पन्न वाढू शकते तुम्हाला तुमच्या वडिलांचे सहकार्य मिळू शकते अशा तऱ्हेने योगाचा या तीन राशींना फायदा होणार आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ